नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुण्याचे स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक अशी साडी, सध्या ह्या साडीनं मार्केटमध्ये एवढा धुमाकूळ घातला की विषयच नाही, कारण ही आहे एकदम युनिक आणि ट्रेंडिंग. ॲक्च्युली ही साडी कुठे भेटत नाही, लक्षात घ्या, कारण बनवायला एवढे दिवस लागतात ना, कारण हँडलूम आहे ही साडी. आपल्या इथं नवीन स्टॉक आलाय, पण नवीन स्टॉक पण असा आलाय की तुम्हाला हवे तेवढे कलर्स, हवे तेवढे डिझाईन आणि साडीचे कलर बघितले तुम्ही साडीच्या प्रेमात पडणार आहे. तर साडीची ही सगळ्याला परिचयाची साडी आहे, लक्षात घ्या, म्हणजे ह्याच्यात काही नो डाऊट आहे. पण पाहिजे एवढी क्वांटिटी आणि पाहिजे एवढे कलर्स कुणाला भेटत नाहीत. पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुमचं मन समाधान होईल आणि तुम्ही त्या साडीच्या प्रेमात पडणार. ही अशीच साडी आहे. साडीचे पूर्ण कलर्स दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Jamdani silk with sequence work, साडीचा पॅटर्न अप्रतिम आहे, अप्रतिम. हे बघा, हे जे पल्लूचे डिझाईन तुम्हाला पूर्ण वेगळे येतील, कारण हे हँडलूम आहे, लक्षात घ्या. एक साडी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवतो. हे पदराचं डिझाईन आहे ना, पूर्ण हँडलूमचं असणार आहे आणि पूर्ण कलर्स दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. हे बघा, हे प्रॉपर तुम्हाला हँडलूमचं सिल्क असणार आहे, जामदानी. सगळे पैठणीचे असे हे दिले तुम्हाला. आणि हे आतलं जे सिक्वेन्स आहे, हे सिक्वेन्स दिसते का नाही मला माहित नाही, पण पूर्ण सिक्वेन्स आहे. सगळ्याला साडी परिचयाची आहे, लक्षात घ्या. म्हणजे मी एक्स्ट्रा सांगतो ह्याच्यामध्ये असं काही नाहीये, पण ज्यांना ज्यांना ही साडी हवी आहे त्यांनी फास्ट आपल्या शॉपला या, कारण नवीन स्टॉक, नवीन कलर रेंज आपण स्पेशली बनवून घेतलेली आहे हँडलूम मध्ये. साडीचे पूर्ण कलर्स दाखवतो तुम्हाला. काय सुंदर कलर आले बघा, मस्त कलर आले, मस्त. तुम्हाला साडीचे कलर दाखवतो. ग्रीन, काय सुंदर कलर बघा. आणि प्रत्येकाची तुम्हाला पदराची डिझाईन ही युनिक असणार आहे, पदराची पदराची डिझाईन युनिक आणि प्रॉपर हँडलूम सिल्क असणार आहे या साडीचं. काय सुंदर डिझाईन आहे बघा. इथं स्कर्ट बॉर्डर डिझाईन दिलेली आहे, पूर्ण तुम्हाला स्कर्ट बॉर्डर, पूर्ण स्कर्ट बॉर्डरची डिझाईन असणार आहे. मोरपंखी, प्रॉपर मोरकंठी कलर आहे बरं का, प्रॉपर मोरकंठी. पदराचं डिझाईन बघा काय सुंदर दिलंय, एक नंबर कलर्स आले, एक नंबर कलर्स. पदराचं डिझाईन बघा, प्रॉपर असं एकोणतीस तीस हजाराच्या साडीचं प्रॉपर डिझाईन बसवलं हे पदराचं. सुंदर कलर्स आलेत. हे विदाऊट सिक्वेन्स असणार आहे ही साडी. याच्यात पण कलर्स डिझाईन तुम्हाला भरपूर आहेत बघा. आणि हे सगळं तुम्हाला हँडलूम असणार आहे. हम्म गेले. माझा फेवरेट व्हाईट, मस्त कलर, जे व्हाईट प्रिय लोक आहेत ना त्यांच्यासाठी हे कलर असणार आहे. काय सुंदर कलर आहे बघा, डिझाईन तर खूप सुंदर आहे. पूर्ण सिक्वेन्स साड्या असणार आहे ह्या साड्या. येस, ब्ल्यू, मरून, ऑरेंज. आपल्या इथं कलरला तुम्हाला काही म्हणजे हे नाहीये. फास्ट या, कारण हे तुरळक स्टॉक आहे बघा. ज्यांना भेटलं त्यांना भेटू शकतो, कारण हँडलूम सिल्क असणार आहे नाहीये. ह्याच्यात तुम्हाला पाहिजे एवढं डिझाईन, कलर्स आणखी भरपूर आहेत आपल्या इथं. त्यासाठी फास्ट या, व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा, कारण हे नवीन स्टॉक आणि युनिक ट्रेंडिंग सगळ्यात जास्त इंस्टावरती फेमस साडी आहे बघा ही, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग. फास्ट या, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन असाल तर नक्की फॉलो करून ठेवा, कारण असे व्हिडिओ, अशा साड्याचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल ना युनिक, ते बी बाहेरच्या पेक्षा कमीत कमी रेटमध्ये, तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये यावाच लागते.